मित्रांनो, नाशिक तपोवन वाचवण्यासाठी सयाजी शिंदे मैदानामध्ये उतरलेले आहेत. आजच्या काळामध्ये खरा साधू जर कोणाला म्हणायचं असेल तर ते केवळ आणि केवळ सयाजी शिंदे यांनाच म्हणावं लागेल. मी अत्यंत जबाबदारीने विधान करतोय, पुढं जे सांगणार आहे ते अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अनेक साधू आहेत. अनेक साधू तुम्हाला पाहायला भेटतात. ॲक्च्युली तुम्ही त्यांना साधू म्हणतात, हा तुमचा सगळ्यात मोठा भ्रम आहे. परंतु ठीक आहे, तुम्ही त्यांना साधू म्हणता, परंतु एकही साधू, एकही महंत, एकही बुवा तपोवन वाचवण्यासाठी पुढं आलेला नाही. कारण, याचं कारण सुद्धा तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये सांगितलेलं आहे. पोटासाठी संत झालेत कलित बहुत. लोकांना असं वाटतं की एखाद्याने कपाळाला टिळा लावला म्हणजे झाला साधू, गळ्यामध्ये माळ घातली म्हणजे झाला साधू, भगवी वस्त्र धारण केलं म्हणजे झाला साधू. काय म्हणतात तुकाराम महाराज? टिळा टोपी माळा देवाचे गबाळे, वागवी ओंगळे पोटासाठी, किंवा होऊनी संन्यासी भगवी लुगडी, वासना न सोडी विषयांची. असे हे जे साधू आहेत, जे तथाकथित साधू आहेत, यांचा भरणा हा 99.99% आहे आणि ही टक्केवारी तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये दिलेली आहे. लक्षात ठेवा, कशावरून टक्केवारी काढायची? लक्षात ठेवा, ही टक्केवारी कशावरून काढायची? तर तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. तुम्हाला असे घरोघर दिसतील, गल्लोगल्ली दिसतील, परंतु हे संत नाहीत, हे पोटासाठी दारोदार हिंडणारे आहेत. आणि असाच एक महंत सुधीरदास महाराज, लक्षात ठेवा, हा या झाडाविषयी तर कसलंही प्रेम नाही. झाडाविषयी प्रेम असणारा खरा संत असतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. तुकाराम महाराज म्हणतात, किती प्रेम आहे. सोयरे कुणाला म्हणायचं? लक्षात ठेवा, आता आपण मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन पाहिलं, त्यामध्ये सगळे सोयरे एक शब्द आला. म्हणजे सोयरे आपण कोणाला म्हणतो? अगदी त्याच पद्धतीने झाडांना सोयरे म्हणणारे, झाडांना सोयरे म्हणणारे तुकोबाराय कुठं आणि हे आजचे तथाकथित मठाधिपती, महंत, बुवा, बाबा, दास वगैरे वगैरे कुठं? यांना काही सुद्धा देणं घेणं नाही.
यांना तपोवनाशी देणं घेणं नाही, यांना प्रभू रामचंद्राविषयी काही देणं घेणं नाही. लक्षात ठेवा, यांना झाडाविषयी काही देणं घेणं नाही, यांना वृक्षाविषयी काही देणं घेणं नाही. यांचं देणं घेणं फक्त भ्रष्टाचाराशी आहे. यांचं देणं घेणं आपले मठ कसे मोठाले होतील, यांचं देणं घेणं फक्त पुरोहितगिरीवर आहे. कुंभमेळ्यामध्ये अनेक लोक येणार, गोरगरीब लोक येणार, त्यांना कर्मकांडाच्या नावाखाली कसं लुटायचं, दान दक्षिणाच्या नावाखाली कसं लुटायचं, एवढंच या लोकांना माहीत आहे. त्यामुळेच तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये कुंभमेळ्याविषयी सांगितलेलं आहे. स्पष्ट शब्दामध्ये तुकोबारायांनी कुंभमेळ्याला नाकारलेलं आहे. आणि हे जे महंत सुधीरदास महाराज आहेत, हा जो बोलतो अशांना अगदी स्पष्ट शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धनी. यांच्या पोटा पाण्याचे उद्योग आहेत सिंहस्थ पर्वणी म्हणजे, याच्या पलीकडे काही सुद्धा नाही. हे अगदी तुकाराम महाराजांनी स्पष्ट शब्दामध्ये गाथेमध्ये लिहिलेलं आहे. ज्यांना कोणाला संशय असेल त्यांनी गाथा स्वतः उघडून पाहावी. तुकाराम महाराजांनी कुंभमेळ्याला जाणं, तिथं आंघोळ करणं वगैरे, दान दक्षिणा देणं, कर्मकांड करणं याला सीन म्हटलेलं आहे, व्यर्थ म्हटलेलं आहे, नाकारलेलं आहे. परंतु येथे विषय तुकाराम महाराजांचा नाही. परंतु तुकाराम महाराजांचं का सांगत आहे, कारण एक आधार आहे, महाराजांनी स्वतः गाथेमध्ये लिहिलेलं आहे. आणि हा जो महंत सुधीरदासजी महाराज सयाजीराव शिंदे यांना जे भाषण देत आहे, जे सुनावत आहे की सयाजी शिंदे यांना ही परंपरा माहीत नाही का, कुंभमेळा म्हणजे काय माहीत नाही, तर हे सांगण्यासाठी मी तुकाराम महाराजांचं उदाहरण दिलं. हा म्हणतो की कुंभमेळा म्हणजे काय हे सयाजी शिंदे यांना माहीत नाही. कुंभमेळा म्हणजे काय तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे. तिथं फक्त हे जे भट आहेत आणि अन्य जे लोक आहेत ज्यांचं तिथं पोट आहे यांच्यासाठीच हा महत्त्वाचा आहे, यांच्यासाठीच फायदा देणारा हा कुंभमेळा आहे. बाकी कोणालाही यापासून 0% फायदा आहे. लक्षात ठेवा, कोणालाही यापासून कसलाही फायदा होणार नाही. महंत सुधीरदास महाराज, अरे कसला महाराज तू, कसला बुवा, कसला महंत, कसला मठाधिपती, तुला फक्त स्वतःच्या मठाचं, स्वतःच्या प्रस्थाचं देणं घेणं आहे, तुला धर्माशी काही देणं घेणं नाही. खरा धर्म कोणता आहे? जो वारकरी साधू संतांनी जो खरा धर्म सांगितलेला आहे, सत्य धर्म सांगितलेला आहे, मानवतेचा धर्म सांगितलेला आहे, दयेचा धर्म सांगितलेला आहे, प्रेमाचा धर्म सांगितलेला आहे, करुणेचा धर्म सांगितलेला आहे. सर्वाघटी राम सर्वाभूती वासुदेव असणारा जो धर्म सांगितलेला आहे त्या धर्माशी तुला काही सुद्धा देणं घेणं नाही. तुझा धर्म हा पुरोहितशाहीवर आधारित आहे, तुझा धर्म हा शोषणवादी व्यवस्थेवर आधारित आहे, तुझा धर्म हा कर्मकांडी व्यवस्थेवर आधारित आहे. आणि आज बघा याचं वाईट वाटतं, सर्वसामान्य लोक झाडासाठी आंदोलन करत आहेत, सर्वसामान्य लोक झाडासाठी आंदोलन करत आहेत. करोडो लोक या झाडं तोडू नयेत या मताचे आहेत आणि जे देवाधर्माच्या नावाखाली आहे. आणि तिथं सुद्धा जे कृत्य देवाला सुद्धा आवडणार नाही आणि जे खरे संत आहेत, लक्षात घ्या, जे खरे संत आहेत म्हणजे होते, आज कोणीही खरा संत नाही. एक औषधाला दाखवायला सुद्धा आज सिंगल संत अस्तित्वात नाही, लक्षात ठेवा. तुकोबारायानंतर गाडगे महाराज, तुकडोजी महाराज असे काही मोजके अपवाद जर सोडले तर कोणीही संत नाही, लक्षात ठेवा. हे लोक तुकोबारायांचं नाव घेण्याच्या सुद्धा लायकीचे नाही, तुकोबारायांचं नाव घेण्याच्या सुद्धा योग्यतेचे नाहीत, लक्षात घ्या. परंतु यांच्यामध्ये एवढी हिंमत नाही, यांच्यामध्ये तुकोबारायांचं नाव घेण्याची हिंमत नाही. ज्यावेळेस मी तुकोबारायांचा हा अभंग सांगतो, लक्षात ठेवा, त्यावेळेस यांची बोलती बंद होते, दातखिळी बंद होते. कारण गाथा काही आम्ही तिथं जाऊन गाथेमध्ये तो अभंग लिहिलेला नाही, गाथेमध्ये तो ऑलरेडी आहे, यांना नाकारता येत नाही गाथेमध्ये असल्यामुळे. परंतु त्याला ते पळवाट काढतात. म्हणले असतील तुकोबाराय, पण आपली कुंभमेळा परंपरा आहे, मग तुम्ही हिंदू धर्मावरच टीका का करता, तुम्हाला इतर धर्म का दिसत नाहीत? अरे बाबा, कोणतंही कृत्य या धर्मातलं असो त्या धर्मातलं असो, कोणतंही कृत्य जे निसर्गाला हानिकारक आहे, पर्यावरणाला हानिकारक आहे, मानवतेला हानिकारक आहे, जे शोषणावर आधारित आहे, जिथं सर्वसामान्यांचं शोषण होत असेल कर्मकांडाच्या नावाखाली, वेगवेगळ्या नावाखाली, जिथं चेंगरून माणसं मेली जात असतील, जिथं गांजाचं प्रदर्शन होत असेल, जिथं किलोने गांजा येत असेल, त्याला कोणती परंपरा म्हणायचं? लक्षात घ्या, कोणती परंपरा म्हणायचं त्याला? आणि त्यामुळेच तुकोबारायांनी हे का नाकारलं, कारण हे पाहिलं तुकोबारायांनी काय हालत आहेत. आणि आणि तुम्ही जे म्हणता का तुम्ही हिंदू धर्म, अरे हिंदू धर्माचा काय संबंध आहे याच्यामध्ये? आणि तुकोबारायांच्या गाथेमध्ये मी तुम्हाला 1000 पेक्षा जास्त अभंग दाखवतो. तुकोबारायांच्या गाथेमध्ये 1000 पेक्षा जास्त अभंग दाखवतो, जे स्वधर्माच्याच, तुम्ही ज्याला हिंदू धर्म म्हणता त्या हिंदू धर्माच्याच बुवाबाजीवर, कर्मकांडावर, पुरोहितशाहीवर, चुकीच्या प्रथावर, भोंदूगिरीवर लिहिलेले आहेत. मग त्या अभंगांना काय म्हणणार? तुकोबारायांना सुद्धा हाच प्रश्न विचारणार का? अरे विचारणार का काय? तुम्ही ऑलरेडी विचारलेलं आहे. किती परेशान केलं महाराजांना, तुकोबारायांना किती परेशान केलं, किती किती छळ केला, गाथा बुडवली, काय काय केलं. आणि आज केवळ तुकोबाराय नाकारता येत नाही, त्यामुळे नाक घासून नाक घासून तुकोबारायांचा जय जयकार करावा लागतो म्हणून करत आहात, परंतु मनातून नाही, लक्षात घ्या. आणि आमच्याकडे आमचा बाप आहे, आमच्याकडे आमचे हे मायबाप असणारे संत आहेत, त्यांच्या जीवावर आम्ही ही लढाई लढू. जरी तुमची पावर असली, जरी व्यवस्था तुमच्या ताब्यामध्ये असली, तरी या व्यवस्थेचा बाप असणारे संत आमच्यासोबत आहेत आणि या संतांना अपेक्षित कार्य सयाजीराव शिंदे करत आहेत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.